शेतकरी मित्रांनो, काही महिन्यापासून आपल्याला पी एम किसान व नमो शेतकरी योजना या दोन्ही हप्त्याची वाट पाहत होतो. आता ही प्रतीक्षा संपली. माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा व व्हिडिओ पूर्ण पहा. नमो शेतकरी सन्मान निधी योजना ही महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली एक खास योजना आहे, जी शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी तयार केली गेली होती. ही योजना केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री सन्मान निधी योजनेसारखीच आहे. म्हणजेच ज्या शेतकऱ्यांना पी एम किसानचा फायदा मिळतो त्यांनाच नमो शेतकरी योजनेचा फायदा आपोआप मिळतो. या योजनेत सरकार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट पैसे जमा करते. या योजनेचा उद्देश शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे, शेतीसाठी लागणाऱ्या खर्चात मदत करणे आणि त्यांचा आर्थिक आधार देणे हा आहे. या योजनेत शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार मिळतात आणि ही रक्कम तीन हप्त्यामध्ये, प्रत्येकी हप्त्यात दोन हजार थेट बँक खात्यात जमा केले जातात. जर एखादा शेतकरी पी एम किसान योजनेचा लाभ घेत असेल तर त्या दोन्ही योजनेमधून मिळून एक बारा हजार दरवर्षी मिळतात. ही योजना मिळवण्यासाठी काही अटी आहेत. शेतकरी महाराष्ट्राचा कायम रहिवासी असावा, त्यांच्या नावावर शेतीयोग्य जमीन असावी आणि तो पी एम किसान योजनेच्या नोंदणीकृत असावा. तसेच बँक खाते आधार कार्डाशी जोडलेले असणे आवश्यक आहे. तर शेतकऱ्यांना P M Kisan E K Y C केले नसेल तर त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. या योजनेसाठी वेगळा अर्ज करण्याची गरज नाही. पी एम किसान योजनेतील सर्व पात्र शेतकरी आपोआप या योजनेत सामील होतात. त्यामुळे पी एम किसान लागणारी कागदपत्रे म्हणजेच आधार कार्ड, रहिवासी पुरावा, सातबारा आणि आठ चा उतारा, बँक खात्याची माहिती आणि मोबाईल नंबर हीच येथेही लागतात. जर तुम्हाला तुमचे नाव यादीत आहे का हे पाहायचे असेल तर तुम्ही P M Kisan government in या वेबसाईटवर जाऊ शकता. तिथे फार्मर कॉर्नरवर क्लिक करून बेनिफिट लिस्ट या पर्याय निवडा. त्यानंतर तुमचा राज्य, जिल्हा, तालुका आणि या गाव निवडा आणि गेट रिपोर्टवर क्लिक करा. तुमच्या गावातील यादी दिसेल, त्यात तुमचं नाव तपासा. नमो शेतकरी योजनेचे पैसे जमा झाले का हे पाहण्यासाठी तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या महाडीबीटी किंवा N S M Y Y वेबसाईटवर बेनिफिट स्टेटस या पर्यायावर जाऊ शकता. तिथे आधार क्रमांक किंवा पी एम किसान नोंदणी क्रमांक टाकून तुमची स्थिती तपासू शकता. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही केंद्र सरकारची महत्त्वाची योजना आहे. फेब्रुवारी दोन हजार एकोणीसमध्ये सुरू झालेल्या या योजनेतही शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार मिळतात आणि ती रक्कम तीन समान खात्यामध्ये थेट बँक खात्यात जमा होते. पहिला हप्ता एप्रिल ते जुलै, दुसरा ऑगस्ट ते नोव्हेंबर आणि तिसरा डिसेंबर ते मार्च दरम्यान दिला जातो. या योजनेत पती, पत्नी आणि अठरा वर्षाखालील मुले यांना एकत्र शेतकरी कुटुंब मानले जाते आणि एका कुटुंबात फक्त एकालाच हा लाभ मिळतो.
पात्रतेसाठी शेतकऱ्यांच्या नावावर शेतीयोग्य जमीन असणे आवश्यक आहे आणि के वाय सी व जमीन तपासणी पूर्ण असावी. मात्र काही लोकांना या योजनेचा लाभ मिळत नाही, जसे की सरकारी अधिकारी, नेतृत्व अधिकारी, मंत्री, खासदार, नगरसेवक, डॉक्टर, वकील, अभियंते किंवा ज्यांनी आयकर भरला आहे. पी एम किसानसाठी आवश्यक कागदपत्रे आधार कार्ड, बँक खात्याची माहिती, जमिनीचा सातबारा, मोबाईल नंबर किंवा पासपोर्ट फोटो यांचा समावेश आहे. शेतकरी ऑनलाईन किंवा आपल्या जवळच्या सी सी एस सी केंद्रावर जाऊन अर्ज करू शकतो. ऑनलाईन अर्जासाठी शेतकरी P M Kisan government in या वेबसाईटवर जाऊन फार्मर कॉर्नरमध्ये न्यू फार्मर रजिस्ट्रेशन निवडावे, आवश्यक माहिती भरावी, कागदपत्रे अपलोड करावीत आणि अर्ज समाविष्ट करावेत. ई के वाय सी करण्यासाठी फार्मर कॉर्नरमध्ये ई के वाय सी या पर्यायावर क्लिक करून आधार क्रमांक व मोबाईल नंबर टाकून ओ टी पीने प्रक्रिया पूर्ण करावी. जर कोणत्याही प्रकारची अडचण, हप्ता न मिळणे किंवा नाव यादीत न दिसणे अशी समस्या आली तर शेतकरी खालील हेल्पलाईनवर संपर्क करू शकतात. पी एम किसान हेल्पलाईन झिरो अकरा चोवीस तीस झिरो सहा झिरो सहा, टोल फ्री क्रमांक एक आठ शून्य शून्य एक एक पाच पाच दोन सहा सहा, email P M Kisan I C T government in.